हॅलो, तर डिसेंबर महिना म्हटलं की काय स्पेशल असतं तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे. येस, ख्रिसमस. तर ख्रिस्ती बांधवांचा हा जो सण आहे, वर्षाअखेरीस जो सण असतो तो म्हणजे ख्रिसमस डे, म्हणजेच नाताळ आपण मराठीमध्ये त्याला बोलतो. नाताळच्या शुभेच्छा देतो एकमेकांना. आणि ख्रिसमस म्हणजे काय, तर लहान मुलांना असं सांगितलं जातं की पंचवीस डिसेंबर म्हणजे चोवीस डिसेंबरला रात्री अ, उशाला सॉक्स घा सॉक्स ठेवून जर झोपलं तर सांता क्लॉज येतो आणि छोट्या मुलांना गिफ्ट्स देऊन जातो असं म्हणलं जातं. तर आपल्या ज्या अ, जवळच्या लोकांना, प- प्रिय व्यक्तींना त्या दिवशी गिफ्ट देण्याचा एक अ, मी म्हणते की सण असतो. एक सिक्रेट सांताच्या निमित्ताने का होईना एकमेकांना आपण अ, वस्तू, भेटवस्तू देतो. सो असा हा सण आहे. तर आपणही आपल्या ऑफिसमध्ये आता आज क्रिसमस डे सेलिब्रेशन आहे, सांता क्लॉज सिक्रेट सांताचं प्लॅन आहे प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये चालूच आहे. मी पण आता शॉपमध्ये आली आहे गिफ्ट घेण्यासाठी. तर इथे बघाल तुम्ही तर खूप सारे गिफ्ट आहेत आणि अक्षरशः हे छोट्या मुलांसारखेच्या खेळणी वगैरे पण आहेत. तर खूप अ, म्हणजे हे वाटतं की अरे किस- किती विशेष, म्हणजे किती गोष्टी नवीन नवीन आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण आता शॉपमध्ये आलो आहोत, बघूयात आपल्या अ, जी व्यक्ती आपल्याला आली आहे त्याच्यासाठी आपण काय गिफ्ट घेऊ शकतो. सो आपण कोणाचं तरी सिक्रेट सांता बनलेलो आहोत, तर एक खूप छानसं स्वीटसं गिफ्ट देणार आहोत. चला.